बुद्ध पौर्णिमेनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं आणि मुंबईतील दादर इथल्या चैत्यभूमी इथं असलेल्या बुद्ध विहारामध्ये आज या पौर्णिमेनिमित्त सकाळपासूनच अभिवादन करण्यासाठी अनुयायांनी यायला सुरुवात केली आहे. आज राज्यभरात बौद्ध पौर्णिमेचा हा उत्साह आहे आणि या सगळ्या संदर्भात आणखी तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी.
आज तथागत गौतम बुद्धांची जयंती buddha purnima आणि याच निमित्त आज दादरच्या चैत्यभूमी येथे जे अनुयायी आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत असतात. मी सध्या चैत्यभूमीच्या या परिसरात आहे आणि आपण जर पाहिलं तर सकाळीच या ठिकाणी अभिवादनासाठी जे अनुयायी आहेत ते यायला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर भगवान बुद्धांनी अहिंसा, शांती, करुणा व अपेक्षितांची सेवा हे संस्कार जे आहेत ते भारतीय समाजावर शतकानुशतके रुजवलेले आहेत. आणि याच सगळ्यात जर आपण पाहिलं तर बौद्ध पौर्णिमेनिमित्त आज राज्यपाल असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील यांच्यातर्फे शुभेच्छा देखील ज्या आहेत त्या दिल्या जातील. आणि सध्या जर आपण पाहिलं तर दादरच्या या चैत्यभूमीच्या परिसरामध्ये मोठ्या संख्येने जे आहेत ते आज सकाळपासूनच अनुयायी जे आहेत ते या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहिलं तर गौतम बुद्धांनी शांती, प्रज्ञा आणि करुणेचा संदेश जो आहे तो आज जगासाठी दिला होता आणि त्याचप्रमाणे त्यांच्याच विचारावर सर्वांगता आहे आणि बुद्ध पौर्णिमेनिमित्त आज मोठ्या संख्येने त्यांना प्रणाम करण्यासाठी आणि अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहेत ते अनुयायी आज दिवसभर चैत्यभूमी या ठिकाणी येत असतात. आणि त्यामुळेच नक्कीच आपण जर पाहिलं तर आता सकाळपासून त्याची सुरुवात जी आहे ती झालेली आहे आणि आज चैत्यभूमी या परिसरात मोठ्या संख्येने अनुयायी जे आहेत ते अभिवादन करण्यासाठी बुद्ध पौर्णिमेच्या निमित्त येतील. तर राज्यभरात आज विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील केलं जाणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष बोराडेसह मी धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.